अकोला शहरात eid मिलादुन्नबीचा जल्लोष अत्यंत उत्साहात व शांततेत साजरा करण्यात आला. यावर्षी eid मिलादुन्नबीला तब्बल पंधराशे वर्ष पूर्ण झाली असून शहरातील विविध भागात आकर्षक लाइटिंग, सजावट व झेंड्यांनी परिसर सजवण्यात आला होता. संपूर्ण भाग चकचकीत रोषणाईने उजळून निघाला होता. अकोल्यातील जुन्या शहरासह विविध भागात मोठ्या प्रमाणावर eid मिलादुन्नबीचे आयोजन करण्यात आले होते. मशिदी, गल्लीबोळ आणि चौक सुंदर रोषणाईने सजवण्यात आले. ठिकठिकाणी उभारण्यात आलेल्या कमानी आणि झगमगत्या सजावटींमुळे वातावरण अधिकच भक्तिमय झाले होते. नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवत आपल्या परिसरात शोभायात्रा, मिलाद शरीफ तसेच धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी शहर पोलीस प्रशासनाचेही मोठे सहकार्य लाभले. अकोला शहर पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस यंत्रणेने शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे संपूर्ण उत्सव शांततेत आणि अनुशासनात पार पडला. धार्मिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. सर्व समाज घटकातील नागरिकांनी उत्साहाचा आनंद घेत एकतेचा संदेश दिला. eid मिलादुन्नबीच्या मुबारक पर्वामुळे अकोला शहरात बंधुभाव, एकात्मता आणि शांततेचे वातावरण निर्माण झाले होते. एकूणच अकोल्यातील eid मिलादुन्नबी हा प्रकाश, आनंद आणि ऐक्याचा सोहळा ठरला. प्रतिनिधी नौशाद पटेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.